नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज परत एकदा नवीन एक तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि तुम्हाला माहीत आहे आपल्या चॅनलवरती आपण ग्राफिक डिझायनिंग कसं करायचं आणि कसं शिकायचं हे मी शिकवत आहे आणि तुम्ही सुद्धा मला खूप सारा सपोर्ट करत आहे, कंटिन्यू माझे व्हिडिओ पाहत आहे, मला कॉल करून विचारतही आहे आणि चांगले चांगले कमेंटही येत आहेत, त्याविषयी मी तुमचं thank you म्हणेल. तसंच आपलं चॅनलचं 1000 सबस्क्रायबर पण कंप्लीट झालेलं आहे, जवळजवळ 1100च्या पुढे गेलेलं आहे, त्याच्यासाठी तुमचा चांगला सपोर्ट आहे, त्याबद्दलही मी तुम्हाला thank you म्हणेल. तर मित्रांनो चला आपण सुरुवात करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर तुम्हाला माहीत आहे का आपण ग्राफिक जे काही पोस्टर आपण फेसबुक पोस्ट आपण सर्च करायची कॅनवाला, कॅनवावरती आपण ग्राफिक डिझायनिंग बनवत आहोत. तर ती सर्च केल्याच्या नंतर आपण काय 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 स्टेप्स केल्या ते पूर्ण मी तुम्हाला स्टेप्स मी पूर्ण बेसिकपासून मी शिकवत आलेले आहे. आपल्याला आता ॲडव्हान्सपर्यंत जायचं आहे आणि लवकरच आपण ॲडव्हान्सपर्यंत जाणार आहोत आणि तुम्हाला तुमच्या बिझनेस रिलेटेड मी खूप साऱ्या असे मी टेम्पलेट म्हणजे जे काही पोस्टर बनवून दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या आपल्या आजचा काय विषय आहे कॅनवावरती आणि त्याच्यामध्ये आपण नेमकं कसं आपण पोस्टर डिझायनिंग करणार आहे, कोणत्या बिझनेस विषयी असणार आहे किंवा त्याची काय डिझायनिंग असणार आहे. तर आता बघा मी तुम्हाला माझ्याकडची स्क्रीन शेअर करते. तर आता आपण सगळ्यात प्रथम काय करायचं की याच्यावरती जो कॅनवा ॲप ना आहे ना तो आपण ओपन करायचा. आता कॅनवा ओपन केल्याच्या नंतर आहे ना जे काही त्याच्यावरती अशा प्रकारे जी स्क्रीन आहे ना ती ओपन होते. तर ही स्क्रीन ओपन झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता की आपण याच्या अगोदर कसे त्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन कसे करायचे किंवा आपल्याला कशा त्याच्यावरती डिझायनिंग टाकायच्या, आपण बॅकग्राऊंड रिमूव्ह कसं करायचं, बॅकग्राऊंड रिमूव्ह झालेला एखादा फोटो कसा घ्यायचा, तर मी आतापर्यंत तुम्हाला सांगितलेलं आहे. पण त्याच्यावरती ज्या डिझायनिंग टाकायच्या आहेत ना, सपोज आता कोणाचं तरी ग्राफिक आहे त्याच्यावरती डिझायनिंग वगैरे सगळंच आहे, तिथे आपल्याला काहीही रेडी करायची गरज नाही. पण जर सपोज आपण स्वतः काहीतरी एखादं ग्राफिक बनवलं आणि ते बनवल्याच्या नंतर त्याच्यासाठी तरी आपल्याला कुठे ना कुठेतरी त्याच्यावरती डिझायनिंग टाकायची गरज पडणार आहे. मग ती डिझायनिंग आपण कशी टाकायची आणि कशा प्रकारे त्याच्यामध्ये आपल्याला पुढे जायचं आहे आणि त्याच्यामधून कसा आपल्याला फायदा करायचा आहे, तर हे सगळं मी आजच्या ग्राफिकमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता सगळ्यात प्रथम आपण काय केलं, कॅनवा ओपन केलेलं आहे. तर कॅनवा ओपन केल्याच्या नंतर अशा प्रकारे स्क्रीन ओपन होते प्रत्येकाची. तर आपण इकडे काय करायचं, जे सर्च बार दिसतो ना तर सर्च बारमध्ये फेसबुक पोस्ट नावाचं जे नाव आहे ते आपण सर्च करायचं. तर आता सुरुवात करूया आपण.
फेसबुक पोस्ट, ठीक आहे. तर मी फेसबुक पोस्ट नाव इकडे टाकलेलं आहे. तर फेसबुक पोस्ट नाव टाकल्याच्या नंतर कॅनवा टेम्पलेट्सवरती आपण क्लिक करूया. कॅनवा टेम्पलेट्सवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला फेसबुक पोस्ट त्याच्या खाली नाव दिसतंय, तर त्याच्यावरती आपण क्लिक केलेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये अशा प्रकारे स्क्रीन ओपन होणार आहे की त्याच्यामध्ये आपण जे फेसबुक पोस्ट आपण जे सर्च केलेले आहे ती आणि इतरही काही याच्यामध्ये पोस्ट आपल्या ओपन झालेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता की इकडे प्रोवाल्या भरपूर काही आहे आणि अनप्रोवाले पण आहे. तर आपल्याला कोणत्या यूज करायच्या, प्रोवाल्या तर बिलकुल नाही करायच्या, कारण त्याच्यासाठी आपल्याला चार्ज द्यावा लागतात आणि एवढी काय गरज पडली की आपण त्यांना पैसे देऊन आपण त्यांच्याकडून ग्राफिक घ्यायचे आणि मग त्याला एडिट करायचं, याची काहीही गरज नाही. सगळं काही आपल्याला गुगलवरती भेटत आहे आणि गुगलवरतून पण आणि कॅनवावरती पण खूप साऱ्या जे काही फ्री ग्राफिक आहे आणि त्याचाच वापर आपण करायचा आहे. तर बघा, मी तुम्हाला फेसबुक पोस्ट सर्च केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपली स्क्रीन ओपन झालेली आहे. तर क्रिएट ब्लँक नावाचं जे ऑप्शन आहे त्याच्यावरती आपण क्लिक करूया. आपल्याला जर स्वतःला पोस्ट बनवायची असेल तर आपल्याला क्रिएट ब्लँक नावाच्याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि ते क्लिक केल्याच्या नंतर मग काय होतं, अशा प्रकारे स्क्रीन ओपन होते आणि त्या स्क्रीनमध्ये आपल्याला छान छान कलर भरायला येतात, छान छान डिझाईनी टाकायला येतात, फ्लावर्स टाकायला येते, जे काय पाठीमागचं बॅकग्राऊंड आहे ते चेंज करायला येतं. तर अशाच पद्धतीने आता मी तुम्हाला सांगते की खूप साऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की एलिमेंट्स, टॅग्स, गॅलरी आपल्याला तीनच ह्याचा उपयोग करायचा आहे. तर आता सध्या तरी आपल्याला गॅलरीचं आणि टॅग्सचं काही काम नाही आहे, आपल्याला एलिमेंट्सचं काम आहे. तर आपण काय करूया, एलिमेंट्सवरती क्लिक करूया. तर एलिमेंट्सवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे जी स्क्रीन आहे ती आपली ओपन होत आहे. तर ही स्क्रीन ओपन झाल्याच्या नंतर हा जो बॉक्स आहे चौकोनी तो आपण सगळ्यात प्रथम आपल्या नेक्स्ट स्क्रीनवरती घेऊया. तर ह्या स्क्रीनवरती हा बॉक्स आलेला आहे आणि ह्या स्क्रीनला तुम्हाला माहीत आहे की आपली पूर्ण स्क्रीन त्याच्यामधून आपल्याला भरून काढायची आहे. तर अशाच पद्धतीने आपण कलर त्याचा चेंज केलेला आहे. पण ठीक आहे, तुम्हाला माहीत आहे की हा कलर तुम्हाला आवडलेला नाही आणि मलाही माहीत आहे मलाही आवडलेला नाही, मग आपण काय करूया, कलर चेंज करूया. तर ह्या ग्राफिकवरती आपण अशा प्रकारे क्लिक केल्याच्या नंतर खाली कलर म्हणून नाव आलेलं आहे, त्या कलरवरती आपण क्लिक केलं तर कलरवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने कलर आपले ओपन झालेले आहे. तर हे जे कलर आहे ना याच्यामधला आपण निवडूया एखादा कलर. तर आपण काय करूया, सगळ्यात प्रथम अशा प्रकारे एक मिक्स कलर निवडलेला आहे. ठीक आहे, तर हा कलर छान वाटत आहे. तर तिकडे काही तुम्ही त्या कलरवरती जो कलर आवडेल त्याच्यावरती क्लिक करा आणि नाही आवडलं तर काहीच हरकत नाही. तुम्हाला स्कायवालं पाहिजे असेल, फ्लावरवालं पाहिजे असेल तेही मी तुम्हाला एकदा सांगेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नक्कीच मी तुम्हाला सांगेल. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अशा पद्धतीने आपण सगळ्यात प्रथम कॅनवा ओपन ते क्लिक केल्याच्या नंतर ते जे ग्राफिकचे जे आपल्याला हवे तसे डिझायनिंग पाहिजे ना ते आपण घेऊ शकतो. तर आता मी एलिमेंट्सवरती क्लिक केलं आणि तिथून एक बॉक्स घेतला, त्या बॉक्समध्ये मी कलर भरला. तर इथपर्यंत तुम्हाला चांगल्याच पद्धतीने समजलेलं असेल तर आपण नेक्स्ट स्टेप्स करूया की परत एकदा एलिमेंट्सवरती आपण क्लिक करूया. तर एलिमेंट्सवरती क्लिक केल्याच्या नंतर परत एकदा अशा प्रकारे स्क्रीन ओपन झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचे आहे, आता ठीक आहे बॉक्स घेतला आपण, कलर भरलेला आहे. तर अजून आपल्याला त्याच्यामध्ये काय करायचंय, तर आपण पुढची नेक्स्ट स्टेप्स आहे की अशा पद्धतीने आपल्याला इकडे काय अजून डिझायनिंग सापडत आहे की वेगवेगळ्या डिझायनिंग आपल्याला घ्यायच्या आहे इकडून, की आपल्याला काय घेतल्याच्या नंतर अजून छान आपलं ग्राफिक रंगवता येईल. तर बघा तुम्ही बघू शकता की हे जे SHAPES हे शॉप्स नावाचं जे ऑप्शन आहे ना त्याच्यावरती जे पुढं सी ऑल जे नाव दिसतंय ना तर त्याच्यावरती आपण क्लिक करूया. ठीक आहे, मी सी ऑलवरती क्लिक केलेलं आहे. तर तुम्हाला जेव्हा पहिल्याच दिवशी मी ग्राफिक शिकवलं त्याच दिवशी मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या होत्या की अशा प्रकारे आपल्याला जेव्हा जेव्हा डिझायनिंग चेंज करायची असेल तर आपल्याला याची गरज आहे. तर मग आता बघूया आपण याची नेमकी आपल्याला काय गरज आहे आणि आपण कसं याच्यावरती अजून वेगळं काय चेंजेस करतो. तर आता मी काय घेते बघूया, आपण काय करूया, एक सर्कल घेऊया. तर सर्कल घेतल्याच्या नंतर काय होतं त्याला की इकडं बलूनचाही आकार देता येतो. स्क्रीनवरती आपल्या सर्कल आलेला आहे. तर काय करायचं त्याला, त्याचं सगळ्यात प्रथम जर तुम्हाला कलरवरती कलर सेम दिसत असेल तर असं म्हणू नका की अरे यार त्याचा कलर तोच आहे, याचा कलर तोच आहे. ते कलर चेंज करणं हे आपल्या हातामध्ये आहे. तर आता काय करायचं की ह्याला आपण कलर याचा चेंज करूया. तर तुम्ही बघा की तुम्हाला ब्ल्यू कसा वाटत आहे. ब्ल्यू कलर घेतल्याच्या नंतर आपल्याला कसं वाटत आहे, व्हाईट कलर कसा वाटत आहे, किंवा इकडे पिंक आहे, ऑरेंज आहे, जे काही पोपटी आहे. तर तुम्हाला हा कलर कसा वाटतो याच्यावरती तुम्ही हे करू शकता. तर काय केलं मी कलर चेंज केलेला आहे. तर ह्या राऊंडवरती जो सर्कल आहे त्याच्यावरती मी क्लिक केला. तर हे क्लिक करून काय करते मी सगळ्यात प्रथम याला इकडे वरती नेऊन सोडते की मग काय करायचं की तुम्हाला ह्या कोपऱ्यात काहीतरी डिझायनिंग नवीन बनवायची आहे. मग आता डिझायनिंग नवीन बनवायची तर त्याला नेमकं काय करायचं, तर अशा पद्धतीने आपण त्याची जी काय ही आहे त्याला जो काही सर्कल होता त्याला इकडे बलूनचा आकार देऊ शकतो. तर आता परत आपल्याला एलिमेंट्समध्ये जायचं आहे. परत आपण एक सर्कल घेतलेला आहे. तर परत एकदा सर्कल घेतल्याच्या नंतर आता बघूया की आपल्याला नेमकं त्याच्यामधून काय ओपन होतंय. ठीक आहे, तर आता हा सर्कल मी घेतलेला आहे. तर तुम्ही म्हणाल दोन सर्कल, दोन दोन सर्कलचे तुम्हाला काय करायचे, पण असं नाही मित्रांनो. बघा आपण याच्यावरती अजूनही एक वेगळ्या पद्धतीने अशा पद्धतीने अजून एक वेगळी चेंज ग्राफिक आपण बनवू शकतो आणि याच्यावरती वेगळा कलर आपण टाकू शकतो. तुम्ही ब्लॅक करून बघा, ब्लॅक नाही छान वाटत आहे. ब्ल्यू करून बघा, ब्ल्यू छान नाही वाटत आहे. परत मिक्स कलर, व्हाईट कलर, परत हा मिक्स कलर तर ठीक आहे, हे चांगलं नाही वाटत आहे. तर असंही ते छानच वाटत आहे, पण ठीक आहे. तुम्हाला असं म्हणायचं आहे की ही डिझायनिंग प्रॉपर आपल्याला चांगले वाटत नाही किंवा नाही आवडली, जस्ट मी तुम्हाला माहितीसाठी मी सांगितलेले आहे, काहीच हरकत नाही. तुम्हाला नाही घ्यायची तुम्ही नका घेऊ. डिझायनिंग कशी बनवायची ते आपल्या हातामध्ये आहे. तर आपण काय करूया, याच्यावरती परत एकदा क्लिक करून हा बॉक्स तिथे न ठेवता आपण इकडे घेऊन येऊया. आपण ह्या कोपऱ्यामध्ये जे आहे ना, तर इकडे पण तर आपल्याला डिझाईन बनवायचीच आहे अशा पद्धतीने. तर आपण इकडे एका कोपऱ्यामध्ये ठेवून त्याची साईज वाढवलेली आहे. तर आत्ता काय करायचं आहे आपल्याला की ही आपण साईज ठेवलेली आहे, तर आपण परत एकदा एलिमेंट्सवरती जाऊया आणि एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर इकडे बघा तुम्ही स्क्रॉल जरी वरती जसं जसं स्क्रीन कराल ना त्या त्या पद्धतीने ते ओपन होत जातं. तर मी आता हे जे थर्डवाला आहे ते मी ओपन करून घेतलेलं आहे. तर आता तुम्ही म्हणाल याच्यामध्येच काय करायचं आहे, तर याचं काहीही करायचं नाही. याला अशा प्रकारे स्क्रॉल करून आपल्याला याचा जो आकार आहे आपल्या ग्राफिकचा तो एक कुठेतरी चेंज करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला जो ग्राफिक आहे ते कंटिन्यू चेंज होत जात आहे. तुम्ही बघा की बघा आता याच्यामध्ये हा कलर टाकलाय, पोपटी टाकलाय, तर याच्यामध्ये आपण काय करूया की वेगळा कलर करून बघूया. म्हणजे वेगळं कलर कॉम्बिनेशन केल्याच्या नंतर अजून काय आपल्याला चांगलं वाटते ते बघायचं आहे आपण. तर मग बघूया आपण, जर आपण ब्ल्यू कलर इकडे टाकला तर आपल्याला कसं वाटेल. हा छानच वाटत आहे, डार्क मिक्स ब्ल्यू आहे हा. ऑरेंज नको कारण बाजूलाच ऑरेंज आहे, पोपटी नको, हा ब्ल्यू साधा नॉर्मल ब्ल्यू, फिक्का ब्ल्यू, परत हा ग्रीन आहे, हाही ग्रीन आहे. तर पिंकवाला बघूया आपण, पिंकवालाही नाही सूट होत, ब्ल्यूवाला बघूया आपण. तर ब्ल्यूवालाही छान वाटत आहे. हा ब्ल्यू बघूया, तर हाही छान वाटत आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे अजून एक ब्ल्यू आहे की तो ब्ल्यू आहे ना तो डार्क ब्ल्यू आहे आणि तो डार्क ब्ल्यू खूप छान वाटत आहे. तर बघा, तर हा घेतला आपण डार्क ब्ल्यू कलर. तर आता बघा की जर सपोज तुम्हाला आता काय करायचे की इकडे काहीतरी असं छोटंसं काहीतरी नाव टाईप करायचे आहे, इकडे काहीतरी तुम्हाला नाव टाईप करायचं आहे आणि तिकडे काहीतरी असं वेगळं कॉम्बिनेशन करायचं आहे, किंवा तुम्हाला एखादा बॉक्स बनवायचा असेल किंवा तुम्हाला जर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा असेल तर एलिमेंट्समध्ये परत एकदा आपण क्लिक करूया. एलिमेंट्समध्ये परत एकदा क्लिक केल्याच्या नंतर परत ती स्क्रीन ओपन होते. जर तुम्हाला याच्यावरती आपल्याला आपल्या स्क्रीनवरती आपण काहीतरी केलं आहे आणि त्याच्यावरती तो बाण तिकडे दाखवायचा आहे, तो स्मॉलही करता येतो, बिगही करता येतो, आपल्याला जसं हवं तसा त्याचा कलर चेंज होत जातो. तर बघ परत एकदा कलरवरती जाऊन आपण त्याला ब्लॅक पाहिजे तर ब्लॅक करू शकता, तुम्हाला व्हाईट पाहिजे तर तुम्ही व्हाईट करू शकता, फिक्का ब्ल्यू पाहिजे तर फिक्का ब्ल्यू करू शकता. असे इतरही तुम्हाला जे आवडेल तो तुम्ही कलर भरू टाका. तर बघा अशा प्रकारे आपण तिकडे बाणही लावलेला आहे. आणि आता तुम्हाला असं वाटत असेल की आपण काही नाव टाईप करायचं, तर जो आपला बिझनेस आहे, जे आपल्या बिझनेसचं कंटेंट आहे तो बाण आपण जे ते नाव आपण इकडे ही करायचं आहे, टाईप करायचं आहे. तर तुम्हाला असं वाटत असेल डिजिटल मार्केटिंग, तर ठीक आहे, मी आता टॅक्समध्ये जात आहे आणि टॅक्समध्ये गेल्याच्या नंतर मी माझ्या बिझनेस रिलेटेड ग्राफिकवरती नाव टाकत आहे, तुम्ही तुमच्या बिझनेस रिलेटेड ग्राफिकवरती नाव टाका. तर मी काय करते आता ऑनलाईन डिजिटल मार्केटिंग कोर्स, ठीक आहे, तर ऑनलाईन डिजिटल मार्केटिंग कोर्स हे मी नाव टाकलेलं आहे. तर मग तुम्हाला आता हे दिसत नसेल, ठीक आहे, त्याचा कलर ब्लॅक, याचा कलर ब्लॅक, तर काहीच हरकत नाही. आपण काय करूया, याला स्मॉल करूया, स्मॉल करून इकडे वरती घेऊन येऊया आणि याचा कलर आपण चेंज करूया कलरमध्ये जाऊन. तर बघा याच्यावरती व्हाईट कलर खूप छान वाटत आहे, तर आपण व्हाईट कलरही इकडे घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने याला जे व्हाईट कलर आहे तर याला आपण स्मॉल करायचा आहे, बिग करायचा आहे, आपल्याला हवं तसं आपण याच्यामध्ये चेंजेस करू शकतो, याच्यामध्ये आपण कलर चेंज करू शकतो. तुम्हाला वाटेल तो कलर तुम्ही इकडे टाका, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही टाकू शकता. बघा डिजिटल मार्केटिंग छान वाटत आहे, online digital marketing course available असं नाव टाका. प्लस तुम्हाला असं वाटतंय की ठीक आहे, हे ठीक आहे, याच्यावरती अजून आम्हाला काहीतरी वेगळं करायचं आहे, तर आपण काय करूया, एलिमेंट्सवरती क्लिक करूया. एलिमेंट्सवरती हा चौकोन बॉक्स दिसत आहे, तर त्याला काय करायचं, ह्या चौकोनला आपण सगळ्यात प्रथम खाली घेऊन यायचं. तर ह्या बॉक्सवरती क्लिक केल्याच्या नंतर आपण इकडे जे काय आहे ना आता हे, तर याच्यावरती आपण अजून काही एलिमेंट्समध्ये जाऊन अजून चांगले काहीतरी कलर आपण घेऊ शकतो याच्यामधून. जर तुम्हाला ब्लॅक हवा असेल तर तुम्ही ब्लॅक घ्या, ब्ल्यू असेल तर ब्ल्यू घ्या, फिक्का ब्लॅक घ्या, तर व्हाईट तुम्ही घेऊ शकता, व्हाईटही छान वाटत आहे. तर अशाच पद्धतीने इकडे तुम्ही एखादं तुमचं नाव किंवा मग कंपनीचं नाव किंवा तुम्ही वेबसाईट किंवा मोबाईल नंबर ह्याच्यावरती या जे सफेद बॉक्सवरती देऊ शकता. परत आता तुम्हाला जर असं वाटत असेल की ह्या ग्राफिकमध्ये आम्हाला अजून काहीतरी वेगळ्या डिझायनिंग करायच्यात तर एलिमेंट्समध्ये जायचं आणि एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर बॅक करायचं. बॅक करून आपल्याला परत जशा हवेत ना तशा ग्राफिक आपल्याला इकडे मिळत आहे. तर आता हे जे आहे ना CHARTS charts जे नावाचं ऑप्शन आहे ना, तर त्याच्यावरती जे सी ऑल आहे त्याच्यावरती आपण एकदा क्लिक करूया. तर सी ऑलवरती आपण क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपली स्क्रीन ओपन होत आहे. तर तुम्ही बघा की इकडे पण भरपूर काही आहे. जर तुम्हाला असा घड्याळाचा काटा घ्यायचा असेल तर घड्याळाचा काटा इकडे आहे. जर तुम्हाला ही मुलांची चित्र हवी असेल, हे फिनेल हवं असेल किंवा हे असं काही या ज्या डॉटवाली तार आहे ती जर हवी असेल तर डॉटवाली तारही इकडे मिळेल आपल्याला. जसं पाहिजे तसं आपण इकडे तिलाही सिलेक्ट करू शकतो. किंवा तुम्हाला असं काही लिटरमध्ये दुधाचं तुम्ही एखादं लिटरमध्ये ग्राफिक बनवत आहेत किंवा तुम्ही अजूनही काही तेलाचं ग्राफिक बनवत आहे तर त्या अशा प्रकारे जे काय आहे ना ते तुम्ही यूज करू शकता हे डॉटवालं, कारण इकडे मिली वगैरे काही लिहिलेलं आहे आणि ते तुमच्यासाठी कामाचं होणार आहे. तर तुम्ही बघू शकता अजूनही आपल्याकडे काय काय डिझायनिंग आहेत आणि आपल्याला काय काय डिझायनिंग त्याच्यावरून आपल्याला एलिमेंट्समधून घेता येतील आणि ते आपल्याला अजून काय काय आपल्याला फायदा करून देतील. तर बघा आपण हार्टेक चार्ट नको आहे, ठीक आहे, ह्याच्यावरती आपण क्लिक केलेला आहे. तर आपण ट्राय करूया. आपण अजून एक जो खाली जाणारा वर्तुळ आहे तो मी घेतलेला आहे. तर खाली जाणारा जो वर्तुळ आहे ते तुम्ही वरती टाकूनही अशा पद्धतीने त्याची ग्राफिकची एक नवीन डिझायनिंग छान अशी तुम्ही तयार करू शकता अशा पद्धतीने. आणि जर तुम्हाला ह्याची गरज नसेल, जर तुम्हाला असं वाटत असेल की हे नको आहे, काही कामाचं नाही आहे किंवा अशा पद्धतीने, किंवा त्याला असं जर तुम्हाला फिरवायचं, फिरून जर घ्यायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही त्याला फिरून असं ही करू शकता त्या सर्कलवरती ठेवून. बघा अजून छान वाटत आहे. तर काय करायचं, हे जे ब्ल्यूवाला आहे त्याचं आपण कलर कॉम्बिनेशन आहे ते अजून चेंज करूया, म्हणजे अजून त्याला चांगला रंगरूप येईल. तर आता काय करूया, वरती जे आहे ना वरतीकडचा कलर तो आपण चेंज करूया.
रेड कलर छान वाटत आहे, रेड कलर ठेवला आपण, ठीक आहे. तर आत्ता बघूया ब्ल्यूवाल्यावरती काय येत आहे का. तर सेकंडवाला कलरचा पार्ट घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ते ब्ल्यूवाला पण आहे ते पण चेंज होत आहे. तर बघा मित्रांनो, किती सोप्या पद्धतीने आपल्याला हवं तसं ग्राफिक आपण इकडे बनवतो आणि आपल्याला बनवताही येतं. तुम्ही बघितलेच असेल की डिझायनिंग बघितले असेल. जर आपल्याला फोटो घ्यायचा म्हटलं तर आपण गॅलरीमध्ये जायचं, गॅलरीमधून एखादा फोटो घ्यायचा. आपल्याला जर इकडे टाकायचं असेल तर इकडे तुम्ही तो फोटो टाका. प्लस जर हे एलिमेंट्सवरती गेल्याच्या नंतर काय करा की तुम्ही कंटिन्यू फंक्शन शोधण्याचा प्रयत्न करा की कंटिन्यू आपल्याला काय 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 शोधायला मिळतं. तर ते कंटिन्यू तुम्ही नवीन नवीन फंक्शन शोधा, त्याच्यामधून काय होईल की आपल्याला काहीतरी फायदा त्याचा चांगला होईल. आणि तुम्हाला माहीत आहे की हे डाउनलोड आपल्याला ग्राफिक कसं करायचं की वरती एक जाणारा बाण आहे त्याच्यावरती क्लिक करा, खालती एक जाणारा बाण आहे, तर दोघांपैकी कोणत्याही बाणांवरती क्लिक केलं ना की त्याच्यामधून ते डाउनलोड होत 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 डायरेक्ट आपल्या व्हॉट्सअप गॅलरी असं नाव येतं आणि ते डायरेक्ट आपल्या व्हॉट्सअपला आपल्याला ओपन होतं. तर मग आपण व्हॉट्सअपवरती क्लिक करायचं आणि जो नंबर आपला आहे ना त्या नंबरला आपण त्याला पाठवून द्यायचं, मग ते आपल्या नंबरमध्ये सेव्ह होतं. तर मित्रांनो तुम्हाला जर आजचं ग्राफिक आवडलं असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर अशाच पद्धतीने नवीन नवीन आपण चांगल्या चांगल्या क्वालिटीचे ग्राफिक बनवणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ पाहत राहा आणि जर तुम्हाला असं काही वाटत असेल, काही डाऊट येत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवा, तुमच्या प्रश्नाची उत्तरं नक्की दिली जाईल. आणि जर तुम्हाला अजून काही वेगळं म्हणजे तुम्ही म्हणाल की अशा पद्धतीचं आम्हाला नाही समजलं तर अजून थोडंसं त्याच्यामध्ये काही चेंज करा किंवा कलर कॉम्बिनेशन तर तुमच्यावरती डिपेंड आहे, तुम्ही काय म्हणाल, तुम्हाला काय आवडेल. थोडासा वेळ जाईल आपल्याला प्रॅक्टिससाठी, पण प्रॅक्टिस करणं हे खूप गरजेचं आहे आपल्यासाठी. तर मित्रांनो चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.